तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
आदरणीय व्यासपीठाने उपस्थित कुराडे साहेब आणि सर्व या ठिकाणी असणारे अधिकारी, पदाधिकारी, पर्यावरणावर मी जास्त करून बोलेल, कारण माझा विषय आजचा हा जो आहे पर्यावरणाचा आहे आणि पर्यटनाचा विषय. मी सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळी 2012ला रिटायरमेंट होऊन 2014ला मी जुन्नरमध्ये आलो, तर त्याच्यानंतर असा विषय आला की मी पश्चिम पट्ट्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला जॉईनिंग झालो आणि त्यानंतर तिथल्या लोकांची परिस्थिती पाहिली की त्यांचं जीवन फक्त भात शेतीवर, आणि भात शेती एकदा संपली की त्यांना जीवनमानाला काहीच नव्हतं, दुसरा पर्यायच नाही काय. तर त्याच्यासाठी म्हणलं यांच्यासाठी काय करता येईल, मग मी जुन्नरवर यायला सुरुवात केली की पर्यटनाच्या माध्यमातून जर आपल्याकडं सगळं काय आहे तर पर्यटनाच्या माध्यमातून त्यांना फार मोठ्या संधी उपलब्ध होते आणि त्यांचं जे अर्थमार्जनाचं काम आहे त्या पर्यटनाच्या माध्यमातून होऊन जाईल. पण त्याच्यानंतर मी पूर्ण जेवढ्या काही गोष्टी असतील, जसे 7 किल्ले असतील आपल्या जुन्नर तालुक्यातील, लेण्या असतील, घाटवाटा असतील, पूर्ण ज्या सह्याद्रीच्या 7 रांगा ह्या चालायला सुरुवात केली मी तेव्हापासून. ह्या बालाघाट आपल्या 7 रांगा याच्यामध्ये नक्की दडलंय काय, मग त्याच्यावर मी 2014-15 साली एक लेख लिहिला की जर पर्यटक जुन्नरमध्ये जर यायचे असतील तर त्यांनी नक्की पाहायचं काय. मग त्याच्यानंतर त्याचा एक पूर्ण लेख तयार केला आणि विषय असा की ज्यावेळेस शरददादांनी पर्यटन तालुका घोषित केला त्याच्यावर जो GR आला त्या GRवर माझाच लेख आला की जुन्नर तालुक्यामध्ये जर पर्यटक येणार असतील तर नक्की पाहणार काय. याच्यामध्ये आपली सगळी देवस्थानं कनेक्टेड केलेली आहेत, टोटली लेण्या कनेक्टेड केल्या, सगळ्या किल्ले असेल, हा सगळा भाग त्याच्यामध्ये घेतला. मग त्याच्यानंतर मग असा विषय आला की आपल्याला लाभलेलं सह्याद्रीचं सौंदर्य फार मोठं आहे, हे पण टिकणं फार गरजेचं आहे, मग याच्यासाठी आपल्याला काय करता येईल. आणि याच्यानंतर मग मी सह्याद्री पर्यटनामध्ये याच्यामध्ये करत असताना पक्षी प्राणी हे का महत्त्वाचे आहे आपल्यासाठी, मानवी जीवनामध्ये याचा उपयोग काय, आणि माणूस फक्त आपण आपल्या अंधाधुंदी जीवनामध्ये जगतो, परंतु ह्या अबोल प्राण्यांसाठी वनस्पतींसाठी आपण जर योगदान जर दिलं नाही तर जे मेन श्वास आपल्याला देणार आहे तेच संपल्यावर आपण तरी काय जगणार. मग याच्यासाठी संशोधन सुरू केलं की प्रत्येक गोष्ट का महत्त्वाची. याच्यातलं एक जर एक्झाम्पल जर द्यायचं असेल तर मी मधमाशीवर देईल की का पर्याय म्हणजे आपल्याला नक्कीच जगवतोय कोण, हा फार त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा. आता याच्यामध्ये आईन्स्टाईन म्हणतात की जर मधमाशी पृथ्वी तलावरील जर संपलीच त्याच्या 4 वर्षानंतर सगळं जगच संपेल.
असं त्यांनी विधान केलं. म्हणलं हे विधान काय केलं असेल? कारण आपण प्रत्येक शेतकऱ्याची मुलं, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बागा लावतो, वेगवेगळ्या प्रकारची शेती करतो. हे ज्यावेळेस ते उगून वर येतं, त्याला ज्यावेळेस फुलं येतात त्याच्यावर बसायला मधमाशीच लागते. कारण परागीभवनाची जर मेन क्रिया ही मधमाशी बसून होते. जर परागीभवनाच्या क्रियेमध्ये मधमाशीचा स्पर्श त्या फुलाला जर झाला नाही तर कोणत्या प्रकारच्या अन्नधान्याची उत्पत्तीच होत नाही, फळांची उत्पत्ती होत नाही. मग मी म्हटलं जर ही मधमाशी संपली तर माणूसच संपेल. त्याच्यातलं एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर चायनाने सगळ्या चिमण्या मारल्या. त्यांनी कॅल्क्युलेशन केलं की एक दिवसाला चिमणी दाणं खाते किती, मग ते त्यांनी लिहिलं त्याच्यामध्ये 100-200 ग्राम. मग प्रत्येक ठिकाणी एका पार्टचा त्यांनी त्याच्यामध्ये सर्वे केला आणि त्याच्यामध्ये किती चिमण्या असतील बुवा आपल्या याच्यामध्ये देशामध्ये, त्याच्या पाठीमागे किती अन्नधान्याचे नासाडी होईल हा त्यांनी त्याच्या मागे सर्वे केला. आणि म्हणले एवढे अन्नधान्याचे आपल्यापासून नष्ट होते याचा अर्थ चिमण्या संपून टाका. त्यांनी सगळ्या चिमण्या मारून टाकल्या. आणि चिमण्या मारल्यानंतर दुसऱ्या वर्षी त्यांचं जे उत्पादन झालं ते 2 पोती व्हायचे, ते एक अर्धच पोतं धान्याचे उत्पादन झालं. त्याच्या पाठीमागे त्यांनी संशोधन केलं की चिमण्यांमागं जर चिमण्या मारल्या जर उत्पादन 1.5 पोत्याने घटले तर नक्की याचा म्हणजे हे कशासाठी असं का झालं? मग त्यांनी त्याच्यातून अंदाज काढला की जे आपण धनधान्य पेरतो त्याच्यावर जी कीड येते ही कीड वेचून कोण खातात? पशुपक्षी खातात, पशुपक्षी खातात. आणि ह्या किडीमध्ये त्यांचं अन्नधान्य नष्ट झालं, त्यांना अर्ध 2 पोते व्हायचे तर अर्धच पोतं धान्य झालं, त्यांनी परत चिमण्या आयात केला. म्हणजे हा जो पार्ट आहे आपल्या कधी लक्ष देत नाही. आपल्या सगळं सामने असतं की आपण याच्यामध्ये लक्ष देत नाही. आणि आजची अशी परिस्थिती झाली की आपला श्वास फार बंद होत चाललाय. मला वाटतं कोरोनाजन्य परिस्थितीमध्ये आपल्याला श्वासाची किंमत कळाली. याच्यामध्ये जे 198 देशांनी जे IPCC नावाची संस्था स्थापन केली ती फक्त क्लायमेटवर काम करते. आणि हे क्लायमेटवर काम करत असताना 198 देशातील 1100 शास्त्रज्ञ संस्थेमध्ये काम करतात. हे काय म्हणतायत की 2050 साली आपलं जीवन मानवाचं संपणार आहे. म्हणजे आपलं लाईफ फक्त 26 वर्ष आहे. त्यांनी अहवाल दिलाय कधीपासून? 1750 पासून दिलाय. 1750 का? तर जगातलं सगळ्यात पहिल्यांदा औद्योगिकरण सुरू झाली 1750ला, जे ग्लासगोमध्ये सगळ्यात पहिल्यांदा इंजिन जन्माला आलं आणि खरी वाट माणसाच्या आयुष्याची तिथून लागली. म्हणजे त्यावेळेसचा माणूस 100 वर्ष आयुष्य जगायचा, आजचा माणूस 60-65 वर्ष आयुष्य जगतोय साहेब. म्हणजे औद्योगिकरणाने केलंय की मानवाचं लाईफच संपवायचं काम केलंय. आपण म्हणतो की फार मोठं लाईफ चाललंय आपलं, फार मोठं फार मोठं चाललंय, पण याच्यामध्ये आपलं लाईफ कमी होत चाललंय, आपल्याला कळालंच नाही. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. मग 1750ला ग्लासगोमध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा औद्योगिकरण सुरुवात झाली, इंजिन जन्माला आलं, माणसाला वाटलं की आता आपल्याला परिश्रम करायची गरजच नाही, सगळं काय इथं भेटत, पाणी भरायची गरज नाही, मोटर चालू केली मोटर हाकायची गरज नाही, काय नाही, परिश्रम संपन्न, आपल्याला जास्त उत्पादन भेटल आणि आपलं लाईफ चांगलं सुकर होईल असं माणसाला वाटलं त्यावेळेस. आणि ते साहजिकच वाटणं साहजिकच आहे, परिश्रम संपतंय म्हटल्यावर. आणि खऱ्या माणसाच्या आयुष्याला वाटोळायला सुरुवात झाली असेल तर ती 1750 पासून. त्याचं कारण असं आहे की 1750 साली हवेतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण होतं 280 ppm.
माणसाला जर चांगलं जर जगायचं असेल तर चांगला श्वास पाहिजे माणसाला, आणि हा श्वास त्यावेळेस माणसाला भेटायचा. म्हणून आपल्यामध्ये इथं काय बरीचशी मंडळी बसलेली की अजूनही 80+ वर्ष चांगली आहेत, चांगली चालतात, बोलतात, फार 95 वर्ष वय झालं तरी चांगले बोलतात. का? 1750 ते 2024 पर्यंतचा जो अहवाल दिला आहे, 1750ला 280 ppm हवेतलं कार्बन डायऑक्साईड त्यावेळेस होतं. म्हणजे आपल्या फुफ्फुसांना त्रास नव्हता साहेब, ऑक्सिजन खेचून गेला हवेतला. आज आपल्या फुफ्फुसं एवढे हवेतला ऑक्सिजन खेचताना एवढा त्रास होतोय की म्हणतात 9 वर्षाचं पोरगा अटॅकनी मरते. त्याचं कारण काय आपल्याला अजूनच कळालं नाही, म्हणजे अजूनही कळाले नाही. 1750 हे शास्त्रज्ञ काय म्हणतात की एका माणसाला जर निरोगी जगायचं असेल आणि 100 वर्ष आयुष्य जगायचं असेल तर हवेतलं कार्बनचं प्रमाण पाहिजे 350 ppm. त्यावेळेचं लाईफ होतं 100 वर्ष, आत्ताचं लाईफ झाले 60-65, 60-65 जगतो आपण साधारणतः. आज हवेतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आहे 422 ppm. किती आहे? आज आपण रोज श्वास घेतोय, म्हणजे सारखं कंटिन्यू आपण श्वास घेतोय सोडतोय, श्वास घेतोय सोडतोय, पण याच्यात त्या फुफ्फुसाला ऑक्सिजन शोधावं लागते की मला जे पाहिजे ते घ्यायला शोधावं लागते. अटॅकची कारणं ती आहेत खास. आणि आज हवेतलं 422 ppm carbon झाले. हे शास्त्रज्ञ म्हणतात की ज्या वर्षी हवेतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण 450 पूर्ण होईल त्या वर्षी मानव नावाची जात या पृथ्वीतलावर नष्ट होईल. ते म्हणतात की त्यांनी 1750 ते 2024 पर्यंतचा रेशो काढलाय वाढत्या कार्बन डायऑक्साईडच्या प्रमाणाचा. ते म्हणतात की 2050 साली हवेतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण 450 पूर्ण होणार आणि मानवजात ह्या पृथ्वीतलावर नष्ट होणार. आता मला सांगा, आपण जो श्वास घेतोय, हे श्वास घेताना आपलं फुफ्फुस कार्बन परत बाहेर सोडतंय, आतून काळही करतंय आपलं फुफ्फुस, त्याला त्रास पण होतोय. जर आपण संपत्ती जर पर्यावरण नावाची जर कमवली नाही तर 2050ला आपलं तसं लाईफच संपणार आहे. आपल्याला जेवढी संपत्ती आपण कमवतोय त्याचा उपभोग घ्यायला कोणी राहणारच नाही. तर पर्यावरण नावाची संपत्ती काम कमवू नये आपण आपल्यासाठी किंवा येणाऱ्या पिढ्यांसाठी. आज आपण एवढं जगतोय हे फक्त पूर्वजांनी दिलेल्या काम पुण्यावर जगतोय, कारण पूर्वजांनी एवढी आमाप संपत्ती सांभाळली, आज तिचा पूर्ण ऱ्हास झालेला आहे टोटली. आणि ते जर आपण जर सांभाळायचं काम जर केलं नाही तर आपली मुलं तशी जगणारच नाही. संपत्तीचं काय करा, त्याचा उपभोग घ्यायला कोणी राहणारच नाही. म्हणून पर्यावरण नावाची संपत्ती स्वतःला श्वास घेण्यासाठी फार महत्वाची. आणि जर तो श्वास आपल्याला कळाला कधी, 2019ला कळाला. आज फक्त तो कोरोना एक आजार आलेला आहे, आपल्याला असे वेगळ्या प्रकारचे आजार येणार आहे ह्या 10-15 वर्षामध्ये, एवढे भयानक दिसतील की आपली अवस्था फार वाईट होईल. आणि हे कोण पाडते? आपल्या पायावर आपणच कुऱ्हाड मारून घेतोय. आपण म्हणतोय की बाबळीचं महत्व जाणून घेतलं नाही साहेब. आपल्या प्रत्येकाच्या शेतात बाबळ आहे, पण ती बाबळ तोडल्यापासून आपण एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये जातो आपल्याला कळालंच नाही. त्या बाबळीच्या झाडावर सरडे दिसायचे, आज सरडे दिसत नाही. दगड उचलला काही विंचू दिसायचा, त्याच्या खाली विंचू दिसत नाही. सगळं संपवलं आपण. बाबळीचं महत्व जाणून घेतलं नाही का? कारण त्या बाबळीच्या झाडावर सगळ्यात जास्त मधमाशा बसायच्या आणि त्याच मधमाशा तिथून उठून आपल्याच मालावर बसायच्या आणि आपल्याला म्हणजे आपल्याला धनधान्याची मोठ्या प्रमाणात उपलब्धी व्हायची. आज कांद्याचे ढेंगळे जर लावले तर लोक म्हणतात मधमाशीच येत नाही. ज्यांनी डाळिंब लावले शेतकरी म्हणतोय मधमाशीच्या पेट्या ठेवा. ह्या मधमाशा जर संपल्या तर काय होईल पहा. आणि मधमाशी आपण डायव्हर्ट केली जंगलामध्ये, जंगलामध्ये डायरेक्टली मधमाशीला आपण तिथं सुरक्षित ठेवलं नाही. आपण आपले बांध पेटून देतो ना, अख्खं जंगल पेटून टाकतो. आपले डोंगर आपणच पेटवतोय. त्या मधमाशी तिथं सुद्धा सुरक्षित राहिली नाही. डोंगर पेटवल्यामुळे मधमाशी सगळ्या जातात, परिणाम आपल्या शेतावर होते, आपल्या अन्नधान्याची कमी उत्पत्ती होते. आपण विचार करत नाही, बांध पेटवल्यामुळे डोंगर पेटला आणि डोंगर पेटल्यामुळे डोंगरामध्ये असणारी ही अमाप नैसर्गिक संपत्ती सगळ्यांची, ती राष्ट्रीय संपत्ती प्रत्येकाने ती जपली पाहिजे. ती फक्त फॉरेस्टने नाही जपली पाहिजे, तिथला श्वास आपल्याला घ्यायला पाहिजे. तो श्वास आपल्याला शुद्ध श्वास तिथून भेटतोय, तर आपण ते जपलं पाहिजे. आपण ते जपत नाही आणि वरून काय म्हणतात की बिबट्या खाली आला. डोंगर पेटून दिले, तिथली सगळी संपत्ती नष्ट केली. मला वाटतं ती बिबट्या काही राख खाऊ शकत नाही. बिबट्या ज्या प्राण्याला खातो तो गवत खातो, त्या डोंगराला गवतच ठेवलं नाही, ते सहज खालीच येणार. बिबट्या आपणच आणलाय ना, आपणच त्रासदायक आहे. बिबट्या त्रासदायक 100%, पण बिबट्या संपला तरी आपल्यावर फार मोठं संकट आहे. कारण रानडुकरं, उंदीर, घूस, माकडं एवढी वाढतील की आपल्या शेतीला परत त्यांच्यापासून त्रासच आहे. आपलं जीवन संपणार नाही, आपला जो संघर्ष आहे हा संपणार नाही. हा संघर्ष कमी करण्यासाठी आपण प्रत्येकाने हे डोंगर हिरवा कसा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे पाऊस पडून गेला, डोंगर हिरवा झाला का आपलीच जनावरं तिकडे जातात. थांबवायचं कोणी? थांबवायला गेलं का परत रोष कोणावर? स्थानिकांचा रोष तिथल्या असणाऱ्या वनरक्षकावर, तिथे असणाऱ्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माणसावर. त्यांनी तरी करायचं काय? हा याचाही भाव सोडून देतो, त्याचाही सोडून द्या, काय सोडायचं? हे जपलं आपण पाहिजे ना. ते जर जपलं नाही तर आपला श्वास असाही बंद होणार 100% 60-26 वर्षामध्ये. म्हणून तो बिबट्या खाली आला ऍक्च्युली आणि मग तो त्रास द्यायला लागला. ज्यावेळेस जोपर्यंत आपल्या या डोंगर रांगा सक्सेस होते नाही, हिरव्यागार होते नाही, तोपर्यंत बिबट्याचा त्रास आपल्याला सहनच करावा लागणार आहे. याच्यासाठी काही हिंट आहेत, फक्त नॉर्मल हिंट आहेत साहेब. मी घराच्या बाहेर पडलोय, मी शेतात जातोय, फक्त आरडाओरड करायची. कालची मांजरवाडीची क्लिप फिरते बघा, दोन मुलींनी बिबट्या घरातून हुसकून बाहेर काढलाय. किती घाबरट प्राणी बघा, दोन छोट्या मुलींनी हुसकून बाहेर काढलाय. मुलींनी हुसकून काढला ना बाहेर, छोटा प्राणी. ट्राय करून बघा, जर बिबट्या तुमच्या सामने तुम्ही त्याला फक्त बघत राहा, तुमच्यावर तो 100% अटॅक नाही करणार. जर आपल्या परिसरामध्ये जर बिबटे सांगतायत की 350-400च्या आसपास बिबटे, रोज एक माणूस मारायला पाहिजे साहेब. बिबट्याने एक तर माणूस मारायला पाहिजे, रोज नाही मारत. बिबट्याला आपली सवय झाली ना, आपली बिबट्याला सवय झाली, तो आपल्याला घाबरतो ना आपण त्याला घाबरतो. प्रसंग कधी घडतात, हा समजा रस्ता आहे आणि इथं त्या बिबट्यासोबत तिची पिल्लं घेऊन ती आई आणि तिच्यासोबत पिल्लं आहेत. ही पिल्लं ज्यावेळेस हा रस्ता, ती काय करते, सोबत पिल्लांसोबत रस्ता क्रॉस करत नाही. ती पहिल्यांदा पिल्लांना रस्ता क्रॉस करायला होते, ती तिथंच उभी राहते. पिल्लांनी रस्ता क्रॉस केला, मधून मोटरसायकल, सायकलवाला आला किंवा गाडीवाला आला की ती झडप त्या पिल्लांना वाचवायला याच्यावर घालते. सगळे ऍक्सिडेंट असायचे, सगळे ऍक्सिडेंट असायचे. आता घरात मांजर येवल्यावर जवळ येऊन देते का बाबा? नाही जाऊन देत. कुत्रं यायल्यावर कुत्री जवळ येऊन देते का? सेम आहे बाळे. आपली आई सुद्धा आपलं बाळे गेल्यावर आई किती हे करते. सेम कंडिशन आहेत अशाच. म्हणून आम्ही इतर जीव तुडू तुडू सांगतोय की प्राणी का महत्वाचा आहे. प्राणी जर नाही जगला, हा एकमेव प्राणी उरलेला आहे का तो इतर प्राण्यांना कंट्रोल करतो, त्यांना मारून खातो.
आणि हा जर संपला तर अशी शेती आपली जाणारच. राळेगणमध्ये साहेब कितीतरी फोन आहेत. राळेगणमध्ये माकडांनी आंब्याच्या बागा अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकल्या. आत्ता माकडांनी बीट वगैरे सगळं उपटून टाकलं. म्हणजे हे प्राणी आपला संघर्ष संपणार नाही. बिबट्या गेला का दुसरा संघर्ष आपल्याला आहेच. संघर्ष आटलाय का? आपण त्यांच्यासाठी काहीच खाल्लं नाही. सगळं आपल्या पोटासाठी. आपल्याला ते जंगली चारा आपल्यासाठीच पाहिजे, तिथलं लाकूड आपल्या पोटासाठीच पाहिजे, तिथलं गवतही आपल्यासाठीच पाहिजे. लास्टला काय नाही झालं की पिटूनही आपणच देतो. ह्या प्राण्यांनी जगायचं कुठं? जे आपल्याला श्वास देतात त्यांच्यामुळे आपल्याला श्वास येत. कुठेतरी बिया खातात हे पक्षी प्राणी, त्याच्या विष्ठेतून ती बिया पडतात आणि ही जंगलं आबाधित राहतात. जंगल कोणाला श्वास देतात? आपल्याला. माणसाचं नाक हवा खेचून कार्बन घेऊ शकत नाही. फक्त आणि फक्त झाडच कार्बन डायऑक्साईड खेचू शकतात हवेतला, तरच आपण जगू शकतो. अन्यथा आपला 26 वर्षानंतरचा ठरलेला काळ जवळच आहे. हा त्या माध्यमातून म्हणून पर्यावरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावं असं मला आज ज्या प्राणीच्या जिथं पूजलं जाते रेडा समाधीच्या ठिकाणी, त्याच ठिकाणी मला आज या ठिकाणी बोलायला मिळतंय. तर प्राणी जरा एवढे फायद्याचे असतील, हे का फायद्याचे आहेत? आपले मंदिर पाहिले, सामने मंदिर पाहिले, मंदिराच्या चौकटीवर काय गणपती, मंदिराच्या खाली याच्यावर काय उंबऱ्यावर काय काय आपण जाताना डोकं कशावर टेकवतो? म्हणून राक्षस वृत्तीची माणसं आहेत. आम्हाला चांगलंच कळालं नाही. आणि ज्ञान कुठे? नेहमी अवॉइड आहे. चांगल्या गोष्टी माणसाला कळत नाही. का? दर्शन कोणाचं घेतोय आम्ही? राक्षसाचं घेतोय. म्हणून मला सांगावंसं वाटतंय. आणि आतमध्ये जाऊन कशाचं दर्शन घेतोय? रेड्याचं. मंदिरामध्ये आम्हाला सिंह हवा असतो, मंदिरामध्ये आम्हाला वाघ हवा असतो. म्हणून देवादेवतांचं पूर्वजांनी फार मोठं विश्लेषण केलेलं आहे की प्रत्येक देवदेवतेचं वाहन काय ठेवलंय? पशु आणि पक्षीच ठेवले. त्यांना का पूजायचंय आपण? त्याचं महत्त्व पूर्वजांनी येणाऱ्या पिढ्यांसाठी आपल्याला घालून दिले. जोपर्यंत ही वाहनं पृथ्वीवर अस्तित्वात आहेत तोचपर्यंत पृथ्वी अस्तित्वात राहील, अन्यथा पृथ्वीचा विनाश होईल. का? पशु पक्षीच फक्त झाडे लावतात, माणूस फक्त सेल्फीसाठी झाडे लावतो आणि नंतर त्या झाडांचं सुद्धा संपून जातात. म्हणून पर्यावरण जतन करावं. बिबट्याच्या संदर्भामध्ये रोष धरू नका एवढा. आपण सुरक्षितता जर बाळगली, शाळेत मुलं चाललेत, ऊस आहे, वरडत जायला सांगा, काय फरक पडत नाही. रात्रीचं 12 द्यायला जातोय ऊसात, वरडा, काय फरक पडत नाही. आवाज जरी केला तर तो बिबट्या आपल्या हल्ला करणार नाही, हल्ला करणार नाही. माझ्या सामनेचा किस्सा आहे साहेब इथला, कुठला काटडेचा. संध्याकाळी दरवाजामध्ये असा मोबाईल धरून बसलाय पोरगा. संध्याकाळी बाहेरून मांजर पळत आलं, घरामध्ये उडी मारली त्याच्यावरून. आपला असाच पाय लावून बसलाय दरवाजाला दोन ठिकाणी. त्याच्या पाठीमागून कुत्रा आलं ते मांजर पकडायसाठी, त्यांनी घरात उडी मारली. हा मोबाईलमध्येच उठून त्याने हाड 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 करतोय. जेव्हा त्याच्या सामने आलोय त्याला समजलं नाही की बिबट्या नव्हते आपल्या कुत्र्यांनी बिबट्याने उडी मारली आतमध्ये. काहीच केलं नाही त्याला, काहीच केलं नाही. गेला तोही निघून गेला ना हाही निघून गेला, काही केलं नाही. म्हणजे आपल्या मनामध्ये भीती आहे तशी. हा, हे ॲक्सिडेंट कधी होतात? बाय चान्स चुकून बती व्यालेली असेल, बारा द्यायला तुम्ही तिथं चुकून जातायत, तर त्यावेळेस त्याचे पिल्लं जवळ असतील तर त्यावेळेस अटॅक होतात. नाहीतर प्रत्येकाच्या शेतामध्ये बिबटे आहे, प्रत्येकाच्या शेतात आहे. असा एकही दिवस नाही की बिबटे आपल्याला दिसत नाही. आपण बदनाम करून टाकला त्याला.
100% भीती आहे, त्याच्यापासून आपण जर प्रिकॉशन जर घेतलं तर निश्चितच ह्या गोष्टी टाळल्या जाऊ शकतात, ॲक्सिडेंट टाळले जाऊ शकतात. कारण त्याला पोटच आहे शेवटी, आपण त्याला वरून खाली आपणच आणलाय. त्याला जर जंगलात परत जर न्यायचं असेल तर तिकडं फक्त दुर्लक्ष केलं पाहिजे. माझं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा माझा हस्तक्षेप जंगलात झाला नाही पाहिजे, कोणत्या प्रकारची आग तिथपर्यंत गेली नाही पाहिजे, तिथं कोणत्या प्रकारची शिकार झाली नाही पाहिजे. तर ही जंगलं अबाधित होती ना, नाही भविष्यात जे आपले लहान छोटाले मुलं आहेत हे जगतील, नाही तर ते जगणार नाही. एवढं जरी प्रत्येकाने केलं तरी मला वाटतं फार मोठं काम होईल. आज या ठिकाणी मला बोलायची संधी दिली आयोजकांनी. मी देवस्थान ट्रस्ट असेल, समस्त ग्रामस्थ आळे असेल, इथले जेवढे पंचक्रोशीतील उपस्थित पदाधिकारी असतील त्यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि जाता आता एवढंच सांगेल की पर्यावरणाकडे पाहण्याची दृष्टी जर बदलली नाही 26 वर्षानंतर आपल्याला सृष्टी निश्चितच पाहायला मिळणार नाही. म्हणून पर्यावरणाचं संवर्धन काय एवढं सांगतो. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.